श्री सिद्धेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी रोजी सोलापूर शहरातील सर्व देशी विदेशी मद्य ताडी विक्री आणि व्यवहार बंद राहतील.
श्री सिद्धेश्वर यात्रा महोत्सव सन दोन हजार पंचवीस निमित्त सोलापूर शहरात सार्वजनिक शांतता राखणं आवश्यक असल्यानं महाराष्ट्र मद्यनिषेध अधिनियमातील कलम एकशे बेचाळीस अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा जानेवारी रोजी सोलापूर शहरातील सर्व देशी व विदेशी मद्य ताडी विक्री अनुज्ञप्तीचे व्यवहार बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. संबंधित अनुज्ञप्तीधारकांनी दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळी सहापासून ते चौदा जानेवारी रोजी सायंकाळी सात नंतर तसंच दिनांक पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच नंतर दुकानं बंद ठेवावीत. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असंही नमूद करण्यात आलं आहे.